8 तास आम्ही देत राहू तुमचा साथमध्ये आपलं स्वागत आहे. तर अशा प्रकारे मी तुषार जितेंद्र ठाकूर, शेतकरी भूमिपुत्र अन्याय निवारण संघर्ष समितीचे सरचिटणीस जितेंद्र गणपत ठाकूर यांचा मुलगा. तर अशा प्रकारे आज आमच्या शेतावर म्हणजे न कळवता आम्हाला, न काही नोटीस देता, न आम्हाला काही लेखी हरकत देता, आम्हाला म्हणजे लेखी काही न देता असं अशा प्रकारे अचानक आमच्या जागेवर येऊन बाउंड्री टाकून कब्जा करण्यासाठी बिल्डरने पाठवलेली माणसं तुम्ही पाहू शकता. आणि अशा प्रकारे त्यांचा रचलेला कट हा तुम्हाला इथे दिसत असेल, तुम्ही पाहू शकता. त्यांचं जनरेटर, एक हा जनरेटर आहे आणि एक जनरेटर पुढच्या शेतात आहे आणि तिथे अँगल सुद्धा ठेवलेले आहेत आणि त्यांचे एक टेम्पो सुद्धा मोठे आलेले आहे आणि तिथे इथं केबिन सुद्धा बसवलेलं आहे. आणि अशा प्रकारे म्हणजे डायरेक्ट ते कब्जा करण्यासाठी बघत आहेत. ते का असं शेतकऱ्यांवर प्रत्येक वेळी अन्याय का होतो आणि याला जबाबदार कोण आणि आम्हाला न्याय मिळत का नाही? आणि हा प्रत्येक वेळी सतत कट रचत आलेला आहे बिल्डर. तर अशा प्रकारे आम्हाला आता हा अन्याय सहन सुद्धा होत नाहीये. तर आम्हाला याच्या पुढे काही ना काही आम्हाला आमचे जीवाचे बरं वाईट करावं लागेल, तेव्हा आम्हाला काहीतरी याच्या पुढे सोल्युशन भेटेल, नाहीतर आम्हाला इथे काही सुद्धा भेटणार नाही. तर अशा प्रकारे पाहू शकता म्हणजे यांचं कसा कच रटलेला आहे आणि अशा प्रकारे आम्हाला सुद्धा बर्बाद करण्याचा म्हणजे शेतकऱ्यांना बर्बाद करण्याचं हे ठरवलेलं आहे. तर यांना साथ देतो कोण? मेन तर हा प्रश्न येतो की यांना साथ देतो कोण? का साथ देणारे मुख्यमंत्री आहेत की प्रधानमंत्री आहेत की खासदार आहेत? तर यामागचं आम्हाला कळलंच पाहिजे आणि आम्हाला न्याय भेटलंच पाहिजे. तर आम्ही हे अजिबात होऊ देणार नाही. तर आता आम्ही यांच्यासमोर हरकत घेतलेली आहे, त्यांना सांगितलेलं तुम्ही काम लगेच लगेच बंद करा. तर अशा प्रकारे आम्हाला न सांगता इथे येण्यामुळे यांच्या तर आम्हाला म्हणजे अशा भर पावसात होणारा त्रास. मौजे दावडी येथील सोनारपाडा येथील शेतकऱ्यांच्या संरक्षित कुलांच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न करीत असलेले बिल्डर आशर रिअल्टर्सचे भागीदार अजय प्रताप आशर व जतीन दैसरिया करत आहेत. अशा प्रकारे म्हणजेच आपल्या आगरी कोली समाज आणि आपला मराठी समाज इथे असलेला राहणारा इथला समाजावर बाहेरचे येऊन आपल्यावर दमदाटी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तर काय व्हावं यांच्यावर, काय काय कारवाई करावी आणि हा मुद्दा मेन म्हणजे यांच्या मागे यांना पाठिंबा देणारा कोण? दिवाणी न्यायालयात व मुंबई उच्च न्यायालयात अशा अनेक प्रकारे शेतकऱ्यांचे दावे न्यायप्रविष्ट असतानाही हा चाललेला मुजोरपणा बघा. तर जशा प्रकारे तुम्ही आता पाहिलं असेल हे सामान, तर ही सामान हे असं म्हणजे कच रचून म्हणजे काय काय आणलेलं आहे आणि आम्हाला न सांगता म्हणजे ज्याची शेती आहे जिथे जे आम्ही शेती लावतो तर आम्हाला न सांगता ते असे असे कच रचून तिथे आलेले आहेत. तर तुम्ही बघितलं असेल तर आम्ही त्यांना हरकत घेतली नाही, सांगितलं तुमचं काम लगेच लगेच स्टॉप करा. तर मी तुषार ठाकूर पात्र 8 तास देत आहोत तुमचा साथ, कॅमेरामॅन विक्रांत ठाकूर सर.